मेघांपरी हे जीवन व्हावे, सर्वस्वाचे दान करावे, रिक्त होऊनी स्वतः आपण दुसऱ्याचे अंगण फुलवावे, असे कुणी उगाच म्हटलेले नाही. आपल्या गावात शिक्षणाची ज्ञानगंगा अविरतपणे वाहत राहावी यासाठी एखाद्या शेतकऱ्याने 24 गुंठे जमीन शाळेला दान करावी हे आता घडणे दुर्मिळच म्हणावे लागेल. मात्र नाशिक येथील देवरगाव ग्रामपंचायतील वैष्णवनगर गावातील अंबादास लक्ष्मण पिंपळके यांनी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेला जमीन दान केली. त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असला तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन बातम्या पाहायला विसरू नका. अंबादास पिंपळके व त्यांच्या कुटुंबियांनी वैष्णवनगर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेसाठी स्वतःच्या काळजाचा तुकडा असलेली वडिलोपार्जित जमीन दान केली. या निमित्ताने एका छोट्याखानी कार्यक्रमात प्रशासनातर्फे गट शिक्षणाधिकारी डॉक्टर मीता चौधरी, केंद्र प्रमुख संजय लिलके यांच्या हस्ते पिंपळके यांचा सत्कार करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून जागेअभावी शाळेच्या इमारतीचा विषय पूर्णत्वाला येत नव्हता. येथे पाचवीपर्यंत शाळा आणि अंगणवाडी आहे. दानशूर अंबादास पिंपळके यांनी जमीन दिल्याने आता शाळेसाठी इमारत उभारता येणार आहे, असे डॉक्टर गटशिक्षणाधिकारी मीता चौधरी यांनी सांगितले.